नमस्कार मित्रांनो, कसं काढतात? सर्वप्रथम आपण दोन अंकी संख्यांचे वर्ग आपण कसे मनातल्या मनात खूप मोठे कॅल्क्युलेशन्स न करता काढू शकतो ते पाहूया. तर त्यासाठी एक छोटासा सूत्र तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल मित्रांनो. तो सूत्र आहे टेन्स डिजिट म्हणजे दशक स्थानी जो अंक आहे तो इंटू त्याच्यामध्ये गुणाकार करायचा कशाचा, तर the number म्हणजे ज्या संख्येचा वर्ग काढायचा तो ती संख्या अधिक त्या संख्येच्या एकक स्थानचा अंक युनिट्स डिजिट, आणि नंतर करायचा तुम्हाला युनिट्स प्लेसमध्ये असलेल्या नंबरचा स्क्वेअर. फक्त एवढ्या तीन गोष्टी केल्या का तुम्हाला कोणत्याही संख्येचा वर्ग अगदी मनातल्या मनात सहजपणे काढता येईल. चला पाहूया मित्रांनो, आपण एक छोटंसं उदाहरण पाहूया. समजा आपल्याला आधी जो स्क्वेअर काढायचा आहे तो नंबर आहे सपोज 13. तुम्हाला माहिती आहे याचा स्क्वेअर, परंतु आपण या उदाहरणाद्वारे समजून घेऊ. 13चा स्क्वेअर आपल्याला काढण्यास शिकणे आहे. तर 13चा स्क्वेअर काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, पहिल्यांदा या 13च्या जर युनिट प्लेसचा विचार केला, सॉरी टेन्स प्लेसचा विचार केला तर टेन्स डिजिटमध्ये 1 आहे, तर आपण इथं 1 लिहिणार, इंटू ही संख्या आहे 13, तर मी लिहिला 13 प्लस युनिट प्लेसमध्ये तुम्हाला माहित आहे 3 आहे, प्लस 3 आणि त्यानंतर या युनिट प्लेसचा स्क्वेअर म्हणजेच 3चा स्क्वेअर. जर आपण या ठिकाणी बघितलं तर 1 इंटू 13 प्लस 3 तुम्हाला माहित आहे किती, 16, आणि इकडे 3चा स्क्वेअर 9. आता या ठिकाणी 1 इंटू 16 केला तर आपल्याला किती मिळेल, 16 मिळेल, आणि या ठिकाणी तुम्हाला माहित आहे 9 आहेच. आता या दोन्ही अंकांना आपण एकत्र केलं म्हणजेच हा 16 आणि हा 9. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला 13चा स्क्वेअर मिळतो तो म्हणजेच 169. अशा प्रकारे अगदी सहजपणे मनातल्या मनात आपण जर विचार केला, जर तुम्हाला स्किल माहीत असेल तर अगदी 10 सेकंदामध्ये तुम्ही मनातल्या मनात ह्या संख्येचा वर्ग काढू शकता. तर मित्रांनो आपण अशा प्रकारे कोणत्याही संख्येचा वर्ग काढू शकतो. आपण अजून एक उदाहरण पाहूया मित्रांनो. समजा आपल्याला आता 17चा स्क्वेअर काढायचा आहे. तर 17चा स्क्वेअर काढायचा असेल तर पहिल्यांदा आपण तो सूत्र लावू. पहिल्यांदा आपण टेन्स प्लेसचा नंबर लिहायचा 1 इंटू तो नंबर आहे 17, 17 प्लस युनिट प्लेसचा नंबर आहे 7, आणि त्यानंतर आपण या ठिकाणी लिहायचं आहे 7चा स्क्वेअर, इथं लिहा 7चा स्क्वेअर, 7चा स्क्वेअर. आता पहा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला लेफ्ट हँड साईडला काय मिळेल, 1 इंटू 17 प्लस 7 कराल तर तुम्हाला माहिती आहे किती येईल, 24 येईल, 24 आला आणि 7चा स्क्वेअर या ठिकाणी काय येईल, 49. आता पहा मित्रांनो, मागील उदाहरण आणि हा उदाहरण जर आपण बघितलं त्याच्यात एक फरक आहे की त्या ठिकाणी जो युनिट प्लेसचा नंबर आपण काढला होता त्या ठिकाणी फक्त सिंगल डिजिट होती. आता या उदाहरणामध्ये मात्र 2 डिजिट झाले. तर आता या ठिकाणी काय करावं लागेल, तर तुम्हाला माहिती आहे मित्र, पहा इथे मित्रांनो 1 इंटू 24 कराल तर हा तर 24 येणारच आहे, हा 24. तुम्हाला काय करावं लागेल, ह्या ठिकाणी जर 2 डिजिट आल्या तर यापैकी जो टेन्स प्लेसची डिजिट आहे, दशक स्थानचा जो अंक आहे त्याला लेफ्ट साईडला फक्त ॲड करायचा आहे, बस. 14 24 प्लस 4. आता युनिट प्लेसला इकडे फक्त काय बाकी राहील, 9 बाकी राहील. अशा प्रकारे 24 प्लस 4 केलं तर किती येईल, 28, हा 28 आणि हा इकडे 9. तर अशा प्रकारे आपल्याला 17चा स्क्वेअर मिळतो 289. अशा प्रकारे आपण मित्रांनो आपण जर थोडा वेळ मनातल्या मनातही जरी अशा प्रकारचे गुणाकार केले तर आपल्याला सहजपणे ह्या संख्यांचा वर्ग काढता येतो. अशा प्रकारे आपल्याला 17चा स्क्वेअर या ठिकाणी मिळालेला आहे 289. आता आपण थोड्याशा मोठ्या संख्यांचा विचार करू मित्रांनो. आता आपण एक उदाहरण घेऊ. समजा आपल्याला 53चा स्क्वेअर काढायचा आहे. 53चा स्क्वेअर. आता 53चा स्क्वेअर काढण्यासाठी आपण पुन्हा सूत्र तोच वापरणार. पहिल्यांदा दशक स्थानचा अंक म्हणजेच 5 5 इंटू नंबर आपला कोणता आहे, 53 आहे, 53 प्लस युनिट प्लेसचा नंबर 3 आहे, म्हणजे आपण या ठिकाणी 3 ॲड करणार आणि या ठिकाणी 3चा स्क्वेअर करणार, युनिट प्लेसच्या नंबरचा स्क्वेअर. एकदम सोपं काम आहे. पहा या ठिकाणी काय करावं लागेल तुम्हाला, 5 इंटू 53 प्लस 3 कराल तर 56 येईल. ह्या ॲडिशन सोपं आहे, 56 आणि या ठिकाणी 3चा स्क्वेअर 9. आता याला आपण जर सॉल्व्ह केलं तर तुम्हाला 5 इंटू 6 करू शकाल, 5 6 जा 30, 30चा अशा प्रकारे 0. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, आता कॅरी किती राहील इथं 3, मी बाजूला लिहून दाखवतो तुम्हाला, ही कॅरी 3, ठीक आहे. त्यानंतर 5 5 जा 25, 25 आणि कॅरी 3 आहे तर किती झाले 28. तर या ठिकाणी आपल्याला लिहावं लागेल 28, 280.
280 आणि या ठिकाणी अर्थातच 9 आहेच. आता मित्रांनो आपण यांना एकत्र लिहूया, म्हणजेच या ठिकाणी काय मिळेल 280 आणि हा 9. तर अशा प्रकारे 2809 हा झाला 53चा स्क्वेअर. तर अशा प्रकारे अगदी आपण थोडीफार प्रॅक्टिस केली मित्रांनो मनातल्या मनात त्याला सॉल्व्ह करण्याची, तर अगदी काही मिनिटांमध्येच आपण ह्या संख्यांचे स्क्वेअर सहजपणे काढू शकतो. अजून आपल्याला 97चा स्क्वेअर करायचा आहे, 97चा स्क्वेअर करायचा आहे. तर पहिल्यांदा आपल्याला लिहावं लागेल 97चा स्क्वेअर. पहा आपण कसं काढणार. तर 97चा स्क्वेअर काढण्यासाठी पहिल्यांदा त्या टेन्स प्लेसचा नंबर म्हणजे 9 काढायला वेगळा, हा 9 लिहिला मी. 9 इंटू तुम्हाला करावं लागेल 97 97 प्लस 7, ओके ना. युनिट प्लेसचा नंबर 7 असल्यामुळे 97 प्लस 7 आणि या ठिकाणी कराल 7चा स्क्वेअर. आता या ठिकाणी तुम्हाला काय करावं लागेल, पुन्हा 9 इंटू 97 प्लस 7 तुम्हाला माहित आहे 104 येतील, 104 आणि हा 7चा स्क्वेअर 49, स्क्वेअर ऑफ 7 49. आता या ठिकाणी मित्रांनो जर आपण हा मल्टिप्लाय केला तर तुम्हाला माहित आहे की 9 4 जा 36, 36चे 6. आता जी कॅरी राहील आपल्याकडे ती किती राहील, 3 राहील, ठीक आहे ना. मी बाजूला लिहून ठेवतो. पुन्हा 9 0 0 9 0 0 तर बाकी राहिले आपले 3चे 3च बाकी राहतील आणि हा 9 1 जा 9. तर अशा प्रकारे 936 आलेला आहे आणि या ठिकाणी आपल्याकडे किती होतं 49. आपल्याला आता काय करावं लागेल पाय मित्रांनो, या ठिकाणी जो 49 आला तर स्क्वेअरमध्ये कधी 49 आला तर आपल्याला टेन्सचा जो डिजिट आहे त्याला आपण लेफ्ट साईडला ॲड करतो. म्हणजे या ठिकाणी काय येऊन जाईल 900 936 936 प्लस 4 आणि इकडे किती राहील 9 राहील. आपण जर या ठिकाणी 936 प्लस 4 केलं तर तुम्हाला माहित आहे की 940 येईल, 940.
940 आणि हा राईट साईडला किती आहे? 9 आहे. अशा प्रकारे 9409, 9409 is the square of 97. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण अगदी लहानात लहान संख्येपासून मोठ्यात मोठ्या संख्येचा वर्ग 87चा स्क्वेअर. आणि मित्रांनो टेन्स प्लेसमध्ये आहे 8, तर मी त्या ठिकाणी घेतला 8. त्यानंतर आपला जो नंबर आहे तो आहे 87, तर मी घेतला 87 प्लस युनिट प्लेसचा नंबर म्हणजे 7, 87 प्लस 7 केला आणि या ठिकाणी मी लिहिणार 7चा स्क्वेअर. आता या ठिकाणी जर आपण हा मल्टिप्लिकेशन केला मित्रांनो तर 8 into 8 into 87 plus 7 केलं तर यांच्या ॲडिशन 94 येईल आणि या ठिकाणी 7चा स्क्वेअर तुम्हाला माहित आहे 49. आता या ठिकाणी आपण मित्रांनो जर मल्टिप्लिकेशन केला 8 इंटू 94 तर हा मल्टिप्लिकेशन तुम्ही सहजपणे करू शकता. 8 इंटू 4 म्हणजेच 32, 8 4 जा 32, कॅरी आपले राहिले 3, 3 मी बाजूला लिहून ठेवतो हे 3. त्यानंतर 8 9 जा 72, 72 आणि 7 हे 3 म्हणजेच किती झाले 75, 75. 8 9 जा 72 आणि हा कॅरी 3 होते आपले, तर आपले झाले 875 आणि या ठिकाणी आहे 49. तुम्हाला माहित आहे की आता 49 मध्ये आपल्याला पुन्हा इथं प्लस 4 करावे लागते, तर आपल्याला काय करावं लागेल 752, 752 प्लस 4 आणि या राईट साईडला बाकी असते 9. अशा प्रकारे आपण या ठिकाणी जे एडिशन बघितलं मित्रांनो 752 प्लस 4 केलं तर 756, 756 आणि राईट साईडला किती आता 9. अशा प्रकारे 7569, 7569 is the square of 87. मित्रांनो आपल्याला वाटत असेल की बा फक्त दोन अंकी संख्येसाठीच ह्या सूत्राचा उपयोग करता येईल का? समजा आपल्याला तीन अंकी संख्येचा किंवा त्याच्यापेक्षा जास्त मोठ्या संख्यांचा जर वर्ग काढायचा असेल तर या सूत्राचा उपयोग होणार नाही का? तर तिथं सुद्धा मित्रांनो आपण ह्या सूत्राचा उपयोग करून कोणत्याही मोठ्यात मोठ्या संख्येचा वर्ग काढू शकतो. चला पाहूया आपण तीन अंकी संख्यांचे वर्ग आपण कसे काढता येतील ते. आता आपण ब्लॅकबोर्डकडे वळूया, कारण की आता आपण व्हाईट बोर्डचा आतापर्यंत उपयोग केला. आता आपण 100पेक्षा मोठ्या संख्यांचे वर्ग शिकण्यासाठी आपण ब्लॅकबोर्डच्या सहाय्याने आपण त्या संख्यांचा वर्ग काढण्याचा प्रयत्न करूया. समजा मित्रांनो आपण एक उदाहरण घेऊया.
समजा मला 117चा स्क्वेअर काढायचा, 117, 117. मित्रांनो, जर 117चा स्क्वेअर तुम्हाला काढायचे असेल तर जेव्हा आपण दोन अंकी संख्यांचे वर्ग काढले तेव्हा टेन्स प्लेस घेतला होता, बरोबर आहे. जर तुम्हाला तीन अंकी संख्यांचा स्क्वेअर काढायचा असेल तर अशा वेळी तुम्ही फक्त टेन्स प्लेस नाही तर हंड्रेड्स प्लेस आणि टेन्स प्लेस या दोन्ही संख्यांचे अंक बाहेर काढा. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला दोन आकडे काढायला लागतील, ते म्हणजेच या ठिकाणी आपण वेगळे काढणार 11, 11 इंटू पूर्ण बाकीचा सूत्र जसंच्या तसाच राहील. फक्त जेव्हा आपण 2 डिजिट नंबरचा स्क्वेअर काढतो तेव्हा फक्त टेन्स प्लेसचा एकच आकडा घेतो आपण मल्टिप्लिकेशनमध्ये. या ठिकाणी जर आपण 3 डिजिट नंबरचा स्क्वेअर काढणार असू तर त्यावेळी आपल्याला 100 प्लेस आणि टेन्स प्लेस दोन्ही नंबरचे डिजिट्स बाहेर घ्यावे लागतात. म्हणजे ज्या या ठिकाणी मी 11 घेतलेला आहे, 11 इंटू आता बाकीचं सूत्र जसंच्या तसाच राहील. मी पुन्हा लिहिणार 117 प्लस 7 युनिट प्लेसचा नंबर आणि यानंतर मी काढणार 7चा स्क्वेअर. मित्रांनो, या ठिकाणी 11 इंटू 117 प्लस 7 तुम्हाला माहित आहे 124 होऊन जाईल, 124 आणि 7चा स्क्वेअर अर्थातच 49 होऊन जाईल. आता या ठिकाणी तुम्ही सहजपणे हा मल्टिप्लिकेशन करू शकता. 11 4 जा 44, कॅरी 4, पुन्हा 11 2 जा, आता कॅरी तुमच्याकडे शिल्लक आहे 4, तर मी इथं साईडला कॅरी लिहून घेतो 4. त्यानंतर 11 2 जा 22, 22 आणि हे 4 कॅरी आहे 26, 26 कॅरी आता किती राहिले 2. तर आता आपण ही कॅरी लिहून झालेली आहे आपली. आता आपण दुसरी कॅरी लिहू 2, 2 कॅरी 2 घेतली मी, हा 4 लिहून झालेला आपला. आता त्यानंतर 11 1 जा 11, 11 आणि हे 2 कॅरी आहे तर किती झाले 13 अशा प्रकारे, आणि इथे किती आहे 49 आहे. मित्रांनो, आता तुम्हाला काय करावं लागेल, फक्त हा जो 4 आहे याला तुम्हाला लेफ्ट साईडला पुन्हा मागील उदाहरणाप्रमाणेच घ्यावं लागेल, म्हणजे 1 3 6 4 प्लस 4 होऊन जाईल, ठीक आहे ना, प्लस 4 आणि राईट साईडला आता बाकी काय असेल फक्त 9 असेल. अशा प्रकारे आपल्याला जो शेवटचं उत्तर तर 1364 प्लस 4 कराल तर 1368, 68 आणि राईट साईडला बाकी किती आहे 9. अशा प्रकारे 13,689 is the square of 117. अशा प्रकारे 117चा स्क्वेअर आपण या पद्धतीने काढू. चला मित्रांनो, आणखी अजून आपण एका संख्येचा वर्ग काढण्याचा प्रयत्न करू. आपण एक संख्या घेऊया 163. ओके, आपण एक समजा संख्या घेतली 163. आता स्क्वेअर कसं काढाल, तर या ठिकाणी तुम्हाला मी आधीच सांगितल्याप्रमाणे आपल्याला 16 आधी इकडे बाहेर काढावं लागेल. 16 इंटू जो नंबर आहे तो तुम्हाला माहित आहे 163, 163 प्लस 3 करावं लागेल आणि राईट साईडला 3चा स्क्वेअर करावा लागेल. आता या ठिकाणी मित्रांनो काय करावं लागेल, 16 इंटू 163 प्लस 3 बघितलं तर 166 येऊन जाईल. 166 इंटू 3चा स्क्वेअर 9. आता या ठिकाणी 16च्या मल्टिप्लाय करावं लागेल. 16 6 जा 96. आता आपल्याला जे कॅरी आहे ते कॅरी मिळालेलं आहे 9. अशा प्रकारे आपण बाजूला लिहून ठेवूया. पुन्हा 16 6 जा 96, 96 आणि 9चं जर आपण ॲडिशन केलं तर आपल्याला मिळेल 105. 105चे या ठिकाणी येईल 5. आणि आता आपल्याला ह्या ठिकाणी जी कॅरी आहे ती आपल्याला बदलून जाईल. ही कॅरी आपण यूज केलेली आहे. आता कॅरी आहे आपल्याकडे 10, 105 है ना, कॅरी 10. पुन्हा 16 1 जा 16, 16 आणि 10 26, 26 अशा प्रकारे. तर आणि या ठिकाणी तुम्हाला 9 तर आधीच आपल्याला राईट साईडला आहेच. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला जो नंबर मिळतो तो 2656 आणि राईट साईडवरून 9. तर अशा प्रकारे 26,569 हा स्क्वेअर आपल्याला मिळतो कोणाचा, 163च्या. तर अशा प्रकारे आपण कोणत्याही संख्येचा स्क्वेअर ह्या सूत्राच्या सहाय्याने सहजपणे काढू शकतो. तर मला विश्वास आहे मित्रांनो आपल्याला निश्चितच ही पद्धत आवडली असेल. ह्याची थोडी प्रॅक्टिस केली तर आपल्याला कोणत्याही संख्येचा वर्ग सहजपणे काढता येईल. मित्रांनो, अशाच नवनवीन गणिताच्या ट्रिक्स शिकण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा, त्याचप्रमाणे आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ह्या नवीन ट्रिक्स अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद मित्रांनो.